गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Karvenagar येथील एका नामांकित शाळेत अकरा वर्षाच्या विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नृत्य शिक्षकाचा जामीन अर्ज विशेष न्यायाधीश कविता शिरभाते यांनी फेटाळलाय. आरोपी हा एक शिक्षक असून त्यांनी विद्यार्थ्याबरोबर केलेले कृत्य गंभीर स्वरूपाचे आहे, त्यामुळे आरोपी जामिनास पात्र नाही असे निरीक्षण नोंदवीत न्यायालयाने अर्ज नामंजूर केलाय. मंगेश रमेश साळवे असे जामीन फेटाळलेल्या आरोपीचं नाव आहे. पुण्यातील कर्वेनगर परिसरात एका नामांकित शाळेत आरोपी मंगेश साळवे हा नृत्य शिक्षक म्हणून काम करायचा. नृत्य शिकवत असताना आरोपी हा शालेय विद्यार्थ्याच्या शरीराला जाणून बुजून हात लावत असे. एका अकरा वर्षीय विद्यार्थ्याने त्याच्याबाबत घडलेला प्रकार समुपदेशनादरम्यान सांगितला. त्यानंतर त्याने आई वडिलांना देखील याबाबतची माहिती दिली. त्यामुळे त्याच्या आई वडिलांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार केली. त्यानंतर नृत्य शिक्षकाला अटक करण्यात आली. आरोपी हा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून कारागृहात आहे. त्यामुळे आरोपीने न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केला. मात्र आरोपीच्या जामीन अर्जाला सरकारी वकील नितीन कोंघे यांनी विरोध केलाय. या प्रकरणात चार पीडित विद्यार्थी आहेत. आरोपीने पीडित मुलांवर लैंगिक अत्याचार केला होता. तपास अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही फुटेज गोळा केले. या प्रकरणात कोणताही विलंब झालेला नाही. आरोपीचा मोबाईल जप्त करण्यात आला. जरी तपास पूर्ण झाला असला तरी गुन्हा खूप गंभीर स्वरूपाचा आहे, म्हणून आरोपीला जामिनावर सोडण्यात येऊ नये असा युक्तिवाद कोंघे यांनी केला. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने आरोपीचा जामीन फेटाळलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.